नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्यामध्ये Aajcha Bet. तर आजचा बेत आहे.
व्हेजिटेबल कोफ्ता करी. ह्यासाठी मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या कोणत्या आहेत पाहू. इथं मी कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, फ्लावर घेतलेला आहे, ढोबळी मिरचीचे बारीक तुकडे घेतलेले आहे, मटार घेतलेत आणि बटाटा जरा खिसून घेतला आहे. पाण्यामध्ये टाकायचं सर्व, म्हणजे बटाटा काळा नाही पडत. हे सर्व पाण्यातून धुवून घेतलेलं आहे भाज्या आणि एका बाउलमध्ये घ्यायचं, म्हणजे आपल्याला कालवायला बरं पडेल. कोफ्ते तयार करू आपण, ह्याचं साहित्य टाकून घेऊ. कोफ्त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धी वाटी रवा, मॅजिक मसाला, चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, हिंग, धने जिरे पावडर, जिरे अख्खे आणि ओवा, हळद, तिखट, गरम मसाला, मीठ आणि कोथिंबीर. आपण ह्याच्यात दोन चमचे बेसन टाकूया. यामध्ये मी बेसन आणि रवा टाकून घेतला. हा आहे मॅजिक मसाला, हा चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, जिरे आणि ओवा, धने पावडर, जिरे पावडर, हिंग एक चमचा छोटा, गरम मसाला एक अर्धा, हळद एक चमचा. तिखट थोडं कमीच टाका, तुम्हाला हवे असेल तेवढं तिखट टाका. चवीनुसार मीठ मी दीड चमचा टाकलेला आहे. एक वाटी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. कोबीमध्ये पाणी असतं त्यामुळे सर्व आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे आपल्याला पाणी कमी लागेल. पाणी न घालता सर्व मिक्स करा. मीठ आणि कोबीमुळे पाणी सुटतंय. मीठ बनवून घेऊ आपण. पाणी सुटलं होतं जरा, बाइंडिंग जरा हे लूज होत होतं म्हणून मी थोडंसं अजून एक चमचा बेसन घेतलेला आहे आणि आपण हे जरासं भिजवून ठेवू. कोबी, कोथिंबीर आणि मीठ हे घातल्यामुळं पाणी सुटतं याला. तर मी काय केलं, अजून एक चमचा मऊ झाल्यामुळं अजून एक चमचा बेसन टाकून असं हे बाइंड करून ठेवलेलं आहे. एक पाच मिनटं हे ठेवायचं. करी बनवण्याचे साहित्य पाहूया. इथं मी एक टोमॅटो, छोटे दोन कांदे मिक्सरमध्ये टाकलेत, तीळ घालायचे, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, अर्धी वाटी खिसलेलं सुकं खोबरं, त्यानंतर मॅजिक मसाला एक पाकीट त्यामध्ये पण टाकलं होतं कोफ्त्यामध्ये पण, आता ह्याच्यामध्ये एक पाकीट टाकले आणि थोडं दोन चमचे चिकन मसाला, कोथिंबीर घालायची, वाटून घ्यायचं. कोफ्ता तळण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण कोफ्ते तयार करू. असे लांबट गोल करायचे आणि तळून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तेवढे ठेवून परत ठेवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून परत सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. टाकल्या टाकल्या हलवू नका, थोडेसे हे झालं की परतून घ्यायचे. वाह, मस्त झाले, सुटलेले नाहीत बघा, हे कसे छान मस्त झालेले आहेत व्यवस्थित. थोडेसे ब्राऊन होईपर्यंत तळा. हे पहा, थोडेसे ब्राऊन झाले. दोन आपण नंतर टाकल्यामुळं ते झालेले नाहीत. अजून थोडंसं होऊ द्या, म्हणजे आतले आतून तळायला हवे, थोडेसे लाल होऊ द्या. हे बघा, असे कुरकुर आवाज येतो ना, काढून घ्यायचे. करीसाठी आपण एक चमचा तेल घेतलेला आहे, गरम करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. हे आपण कोफ्त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, तुम्ही पाहून टाकू शकता याच्यामध्ये. आता हे तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊ. आपण कोफ्त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आधी कोफ्ता तुम्ही खाऊन बघा, त्याप्रमाणे तुम्ही रस्स्यामध्ये तुम्हाला आवडेल तसं मीठ टाकून टाकायचं. हे थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, जरा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण याच्यावर झाकण ठेवूया. बघू आता तेल सुटलेलं आहे बहुतेक. मसाला जास्त परतून घेतला ना की छान होता रस्सा.
हां, आता बरंचसं तेल सुटलेलं आहे. आपली ग्रेव्ही जाड पातळ किंवा कसं तुम्हाला पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं याच्यामध्ये. मी थोडंसं हे पण दाट आहे आणि थोडंसं पाणी टाकते मी. अगदी किंचित मीठ टाकते आम्ही. उकळी आलेली आहे, गॅस बंद करते. हे पहा, हे आपला करीचा रस्सा तयार झाला. जर तुम्ही ह्याच्यामध्ये कोफ्ते टाकले तर सगळे शोषून घेतात ते, त्यामुळे तुम्ही खातानाच ते रस्सा घेऊन त्याच्यामध्ये सर्व करा. कोफ्ता करी आपली तयार झाली. मी आता सर्व करायला घेते. हे आपले कोफ्ते ठेवले. आपले कोफ्ता करी डिश तयार आहे. ही डिश आवडलं का लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जरूर तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये कशी झाली हे कळवा.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.